बातमी मोठी आहे, सविस्तर बघतोय. चांदणी चौक मेट्रो स्टेशन जवळ स्फोट होऊन जवळपास आता वीस तास उलटले. चांदणी चौक मार्केट आज सुरू आहे, पण मार्केटमध्ये येणाऱ्या ग्राहकांची संख्या ही फार कमी आहे. कालच्या घटनेचा फटका सायकल रिक्षा चालकांना बसला असल्याचं देखील बघायला मिळालेलं आहे.
लाल किल्ला मेट्रो स्टेशन आणि चांदणी चौक परिसरामध्ये काल सायंकाळी झालेल्या ब्लास्टनंतर आज खरं तर चांदणी चौकामध्ये लोकांची गर्दी जी आहे ती कमी असल्याचं आपल्याला बघायला मिळते. ही मी सगळी दृश्य जी दाखवतोय अगदी चांदणी चौकाच्या सुरुवातीची आहेत. म्हणजे ही दुकानं असतील, ह्या दुकानांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती जे खरेदी करण्यासाठी लोक येतात त्यांची गर्दी जी आहे ती असते. सायकल सवार जे या ठिकाणी लोकांना घेऊन जातात म्हणजे चांदणी चौकाकडनं जा जामा मस्जिदच्या परिसरामध्ये त्यांच्याकडे देखील खूप मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती या परिसरामध्ये असते. पण आज ही गर्दी खूप कमी प्रमाणावरती आहे अशी असं जे म्हणणं आहे ते इथले सायकल सवार असतील किंवा नागरिक जे दुकानदार आहेत त्यांचं म्हणणं असल्याचं बघायला मिळतं. आपण एक काका आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आज लोगों की भीड़ कैसी?
आज भीड़ नहीं है, मर गया तो इसलिए कोई नहीं आया है। दो चार दस आदमी ऐसे करके आता है आज।
अच्छा, आज लोगों की सवारी नहीं मिल रही है.
आज मिल कहाँ मिल रहा है, खड़े है यहाँ, सब नहीं मिल रहा है।
हर दिन कितनी सवारी आती है आपके पास?
हाँ, तीस चालीस पचास।
हर दिन सवारी कितनी होती है? चालीस पचास सवारी.
हाँ, अभी तो दो तीन सवारी आया है बहुत.
आज सुबह से कितनी की आपने? आज मात्र त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची गर्दी जी आहे ती लोकांची नाहीये अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देखील त्यांनी टीव्ही नाईन मराठीशी बोलताना दिली. साधारणतः रोज चाळीस पन्नास लोक असतात, आज मात्र दोन तीनच लोकांची सायकल सवारी मिळालेली आहे अशा पद्धतीची देखील प्रतिक्रिया टीव्ही नाईन मराठीशी बोलताना या सायकल स्वारांनी व्यक्त केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कॅमेरामन राकेश कुमार समी, प्रमोद जगताप, टीव्ही नाईन मराठी, नवी दिल्ली.